नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, अ, काल अ, मागच्या जे आपले गुणोत्तर आणि प्रमाण आपण टॉपिक चालू केला होता त्यातले जे राहिलेले एक्झाम्पल आहेत ते आपण आज सॉल्व करू. पहा, पहिलं एक्झाम्पल, ए आणि बी यांचं गुणोत्तर चारास पाच आणि बी आणि सीचं गुणोत्तर तीनास सात आहे, तर ए आणि सीचं गुणोत्तर किती? आता याला ए आणि बी आणि बी आणि सी अशा स्वरूपात लिहून घ्यायचं. आता ए आणि बीचं गुणोत्तर किती? चारास पाच आणि बी आणि सीचं गुणोत्तर तीनास सात. हे पाच आहे असं पुढे लिहायचं, हे तीन आहे असं पुढे लिहायचं. या दोन्हीचा गुणाकार किती येईल? चार त्रिक बारा, पाच त्रिक पंधरा आणि साता पाचा पस्तीस. म्हणजे ए बी आणि सीचं गुणोत्तर काय आलं? बारास पंधरास पस्तीस. आता आपल्याला काढायचं आहे ए आणि सीचं गुणोत्तर, तर काय आलं? बारास पस्तीस, म्हणजे ऑप्शन नंबर दोन. <clears throat> नेक्स्ट, जर दोन ए बरोबर तीन बी बरोबर चार सी असेल तर ए बी सी यांचे गुणोत्तर किती? आता हे गुणोत्तर काढताना आधी आपण लिहून घेऊ ए बी आणि सी. एची किंमत काढायची असेल तर ए झाकून ठेवायचा, या दोन्हीचा गुणाकार करायचा. किती आला? चार त्रिक बारा. पुढे काय करायचं? बीची किंमत काढायची, हे झाकून ठेवला, चार दुने आठ. आणि सीची किंमत काढायची, सी झाकून ठेवला, तीन दोने सहा. पुढे अजून भाग जातोय, किती जर दोनने भाग जाईल, सहास चारास तीन. म्हणजे ए बी सीचं गुणोत्तर किती आलं? सहास चारास तीन. नेक्स्ट, दोन संख्या तीनास चार प्रमाणात आहेत. जर प्रत्येक संख्या दहाने वाढवली तर संख्यांचे प्रमाण किती होते? पाचास सहा. तर त्या संख्या कोणत्या? पहा, त्या दोन संख्यांचं गुणोत्तर किती आहे? तीनास चार. जेव्हा त्या दोन संख्यांमध्ये काही समान वाढ करतोय आपण दोन्ही संख्यांमध्ये, तेव्हा काय होतंय? त्या संख्यांचं गुणोत्तर पाचास सहा होतंय. पहा, या दोन्हीतला फरक एक, या दोन्हीतला फरक एक, या दोन्हीतला फरक दोन, या दोन्हीतला फरक दोन, म्हणजे संख्या प्रमाणात आहेत. आता इथून इथे येताना, म्हणजे इथून इथे येतानाचा कितीचा फरक पडला? दोनचा. पण आपण कितीचा केला होता? दहाचा. म्हणजे दोनची किंमत किती झाली? दहा. एकची किंमत किती? पाच. एकची किंमत जर पाच असेल तर त्यापैकी एक संख्या किती? तीन. तीन गुणुले पाच किती? पंधरा. आणि दुसरी संख्या किती? चार.
चार गुणुले पाच बरोबर किती? वीस. म्हणजे त्या दोन संख्या किती? पंधरा आणि वीस. आता हे आपण दुसऱ्या पद्धतीनेही सोडवू शकतो. गुणोत्तर, त्या संख्यांचं गुणोत्तर आहे तीनास चार, म्हणजे संख्या काय झाली? एक संख्या तीन एक्स आणि दुसरी संख्या चार एक्स. या दोन्हीमध्ये कितीची वाढ केली? दहाची वाढ केली, तर गुणोत्तर काय होतं? पाचा सहा. तर हे सोडवल्यानंतर पण आपल्याला संख्या काय मिळतात? एक्सची किंमत जर मिळाली तर एक्सची किंमत मिळते पाच, तर तेव्हा पण काय मिळतात? या संख्या काय? पंधरा आणि वीस मिळतात. नेक्स्ट, एका त्रिकोणाच्या बाह्यकोनाचे गुणोत्तर दोनास तीनास चार आहे, त्या त्रिकोणाच्या सर्वात लहान आंतरकोनाचे माप किती? आता त्रिकोणाच्या बाह्यकोनांच्या मापांची बेरीज किती? तीनशे साठ. त्यांचं गुणोत्तर किती? दोनास तीनास चार, चार आणि तीन सात, सात आणि दोन नऊ, नऊची किंमत किती? तीनशे साठ, एकची किंमत चाळीस. सर्वात मोठा बाह्यकोन कोणता? बरोबर किती? चार गुणुले चाळीस, किती याला? एकशे साठ अंश. आता आपल्याला अजून एक काय माहीत आहे? आंतरकोन आणि बाह्यकोन हे रेषीय जोडीतले असतात, म्हणजे आंतरकोन अधिक बाह्यकोन बरोबर किती असतं? एकशे ऐंशी अंश. म्हणजे आंतरकोन किती आला? एकशे ऐंशी वजा एकशे साठ वीस अंश. म्हणजे त्रिकोणाचे आंतरकोन किती आला? वीस अंश. नेक्स्ट, एका थैलीत एक रुपया पन्नास पैसे पंचवीस पैसे यांची पाचा सहा आठ या प्रमाणात नाणी आहेत. आता शंभर पैसे, एक रुपया म्हणजे शंभर पैसे, पन्नास पैसे आणि पंचवीस पैसे ही झाली काय किंमत, आणि त्यांची संख्या काय आहे? पाचास सहास आठ. आता एक आपल्याला काय माहिती आहे, समजा माझ्याकडे दहा रुपये आहे, दहा किंमत दहा आहे आणि त्याची संख्या माझ्याकडे जर दहा असेल तर माझ्याकडे किती रुपये झाले? शंभर रुपये झाले. सेम तसंच किंमत शंभर पैसे आहे, त्याची संख्या माझ्याकडे पाच आहे, तर एकूण किंमत किती झाली? पाचशे. याची किती झाली? तीनशे आणि याची किती झाली? दोनशे. पण हे सगळं मिळून हे सर्व मिळून माझ्याकडे किती रुपये आहेत? चारशे वीस रुपये आहेत. पैशात किती होतील? बेचाळीस हजार पैसे. या सगळ्यांची बेरीज किती आली? एक हजार. एक हजारची किंमत किती आहे? बेचाळीस हजार. एकची किंमत किती आली? बेचाळीस. एकची किंमत जर बेचाळीस असतील तर पन्नास पैसे किती आहेत? संख्या सहा आहे, तर पन्नास पैशांची संख्या बरोबर बेचाळीस गुणुले सहा किती आले? दोनशे बावन्न. म्हणजे पन्नास पैशांची नाणी किती असतील? दोनशे बावन्न. <clears throat> Next, साठ लिटर दूध व पाण्याच्या मिश्रणामध्ये दूध आणि पाण्याचे प्रमाण तीनास एक आहे, ते प्रमाण दोनास एक करण्यासाठी किती लिटर पाणी मिसळावे लागेल? आता हेही आपण दोन प्रकारे सोडवू शकतो. आधी प्रमाण किती आहे? तीनास एक. आधी आपण आधीचं प्रमाण तीनास एक, नंतरचं प्रमाण दोनास एक, दूध आणि पाणी. आता दुधामध्ये आपण बदल करतोय का? नाही, म्हणजे हे समान पाहिजे. तर ते समान करण्यासाठी काय करावं लागेल? इथं गुणुले दोन करावं लागेल आणि इथं गुणुले तीन करावं लागेल. आता नवीन गुणोत्तर काय येईल? तीन दोने दूध आणि पाण्याचं गुणोत्तर सहास दोन आणि सहास तीन. सहा आणि दोन किती झाले? आठ. आठची किंमत किती दिली आहे? साठ. एकची किंमत किती येईल? सात पॉईंट पाच. एकची किंमत सात पॉईंट पाच, तर इथून इथं कितीचा बदल झाला? एकचाच बदल झाला. म्हणजे किती पाणी मिक्स केलं आपण? साडेसात लिटर पाणी त्यामध्ये मिक्स केलं. आता एक्स पद्धतीनं पण आपल्याला काढता येतं. <clears throat> आधीचं प्रमाण किती? तीनास एक, तीन आणि एक चार. चारची किंमत किती आहे? साठ लिटर. एकची किंमत किती आली? पंधरा. तर पाणी, दूध आणि पाणी किती? पंधरा त्रिक पंचेचाळीस लिटर आणि पाणी किती? पंधरा लिटर. पंचेचाळीसमध्ये दुधामध्ये आपण काय मिक्स करतोय का? नाही. पंधरा लिटर पाण्यामध्ये काहीतरी मिक्स करतोय, तेव्हा गुणोत्तर काय झालं? दोनास एक झालं. एक गुणुले पंचेचाळीस, पंचेचाळीस बरोबर पंधरा गुणुले दोन तीस आणि दोन गुणुले एक्स दोन एक्स, दोन एक्स बरोबर किती? पंधरा. तर एक्स बरोबर किती आला? सात पॉईंट पाच. म्हणजे किती आपण पाणी मिक्स करतोय? सात पॉईंट पाच लिटर. नेक्स्ट, वीस टक्के ॲसिड असलेल्या साठ लिटर मिश्रणात किती लिटर पाणी ओतावे म्हणजे ॲसिडचे प्रमाण बारा टक्के होईल? आता पहा, यामध्ये एक आपण फॉर्म्युला वापरायचा. जुने प्रमाण गुणुले जुने द्रावण बरोबर नवीन प्रमाण गुणुले नवीन द्रावण. जुनं प्रमाण किती आहे? वीस टक्के. जुनं द्रावण किती आहे? साठ लिटर. नवीन प्रमाण किती पाहिजे? बारा. आणि नवीन द्रावण किती होईल? आता यात आपण पाणी किती मिक्स करतोय माहीत नाही, ते काढायचं आहे. मग आता बाराने जर भाग दिला, बारा पंचे साठ, वीसा पाचा शंभर बरोबर साठ अधिक एक्स. एक्स बरोबर किती आलं? शंभर वजा साठ चाळीस लिटर. म्हणजे आपण पाणी किती मिक्स करावं लागेल? चाळीस लिटर. नेक्स्ट, कोणत्याही प्रमाणात पाणी नसलेलं पाच लिटर द्रावणामध्ये किती ॲड केलं? पाचमध्ये पाणी किती ॲड केलं? तीन. टोटल किती लिटर झालं? आठ लिटर. म्हणजे आठमध्ये किती आहे पाणी? तीन. तीन छेद आठ गुणुले शंभर म्हणजेच किती? सदोतीस पॉईंट पाच टक्के. नेक्स्ट, एका जारमध्ये दूध व पाण्याच्या मिश्रणात अठ्ठावीस लिटर दूध, आठ लिटर पाणी आहे. अठ्ठावीस लिटर दूध आणि आठ लिटर पाणी, टोटल किती झालं? छत्तीस लिटर. परत काय दिलंय? काहीतरी एक लिटर दूध मिसळलं, एक लिटर पाणी मिसळलं, म्हणजे समान संख्यामध्ये मिसळलं, तेव्हा काय झालं? त्या मिश्रणाचे चाळीस टक्के किती आले? वीस. म्हणजे नवीन द्रावण किती मिळालं आपल्याला? तर आपण एक्स घेतलं, एक्सचे चाळीस टक्के बरोबर किती? वीस. म्हणजे एक्स बरोबर किती आलं? वीस गुणुले शंभर भागिले चाळीस, वीस दोने चाळीस, दोन पन्नास. म्हणजे नवीन किती मिळालं? पन्नास लिटर. आता आधीचं किती आहे? छत्तीस, आताचं किती? पन्नास. म्हणजे किती ॲड झालं? हे थोडंसं आपण काढून टाकू. आता आधी किती होतं? छत्तीस लिटर होतं, आता किती झालं? पन्नास लिटर. म्हणजे वाढ कितीची झाली? चौदा लिटरची. चौदा लिटरमध्ये दोन्ही पण एक्स एक्स आहे, म्हणजे दोन एक्स बरोबर किती आलं? चौदा. म्हणजे एक्स बरोबर किती? सात. म्हणजे एक्सचं मूल्य किती आलं? सात लिटर. नेक्स्ट, दोन भांड्यात दूध व पाणी यांचं गुणोत्तर एकास दोन आणि दुसऱ्यात पण काय आहे?
एकास तीन आहे. दोन्ही मिश्रणे एकत्र केल्यास दूध व पाण्याचे मिश-, दूध व पाण्याचे मिश्रणातील गुणोत्तर किती? आधी काय करायचं, एक आणि दोन तीन, तीन आणि दोन सॉरी तीन आणि एक चार, हे समान करून घ्यायचं एकूण. आता हे समान करण्यासाठी काय करावं लागेल, इथं गुणुले चार आणि इथं गुणुले तीन करावं लागेल. मग नवीन गुणोत्तर काय आलं, चार एके चार, चार दुने आठ, पुढे तीन एके तीन, तीन त्रिक नऊ. आता हे दोन्ही जर मिक्स केले, हे दोन्ही जर मिक्स केले तर काय होईल, चार आणि तीन सात, आठ आणि नऊ सतरा. म्हणजे नवीन मिश्रणात दूध व पाण्याचं गुणोत्तर किती आलं, सातास सतरा. हे आपण अजून एकदा दुसऱ्या थोडंसं वेगळं सांगू. आता काय केलं पहा, एक पातेलं आहे, या पातेल्यात एकास दोन प्रमाणात दूध आणि पाणी आहे आणि या काय आहे एकास तीन. आता हे दोन्ही पण या एका मध्ये ॲड करायचं आहे, तर त्यामध्ये दूध आणि पाण्याचं गुणोत्तर किती असेल असं विचारलंय. आता एकात आहे सॉरी एकात आहे एकास दोन आणि दुसऱ्यात आहे एकास तीन, टोटल किती झाले तीन आणि इथं चार. तर हे समान करून घ्यायचं, इथं समान करण्यासाठी गुणुले तीन करावं लागेल, इथं चार करावं लागेल. मग काय आलं नवीन गुणोत्तर चारास आठ आणि इथलं गुणोत्तर काय आलं तीनास नऊ. म्हणजे हे आणि हे मिक्स करतोय म्हणून दूध आणि दूध चार आणि तीन सात आणि पाणी आणि पाणी किती झाले सतरा, म्हणजे सातास सतरा याचं उत्तर असेल. नेक्स्ट, बारा लिटर द्रावणात पाच टक्के साखर आहे. द्रावणाला उकळल्यानंतर दोन लिटर पाणी द्रावणातून कमी झाले तर उर्वरित द्रावणात साखरेचे प्रमाण किती? मगाशी जुनं द्रावण जुनं द्रावण किती आहे बारा लिटर, जुनं प्रमाण किती आहे पाच टक्के, बरोबर. नवीन द्रावण किती होईल, आधी बारा होतं, दोन लिटर कमी झालं, गुणुले आपल्याला प्रमाण काढायचं आहे, बारा गुणुले पाच बरोबर दहा गुणुले एक्स, पाच एके पाच, पाच दुने दहा, बेसक्क बारा, म्हणजे नवीन प्रमाण किती टक्के असेल सहा टक्के. नेक्स्ट, दोन संख्यांचे गुणोत्तर दोनास तीन आहे, त्यांच्या वर्गांची बेरीज चारशे अडुसष्ट आहे, तर त्या संख्या कोणत्या? आता पहा, दोन संख्या कोणत्या आल्या? दोन एक्स आणि तीन एक्स यांचा गुणाकार दोन एक्स गुणुले तीन एक्स बरोबर चारशे अडुसष्ट. चार त्रि सॉरी तीन दोने सहा, एक्स गुणुले एक्स, एक्स वर्ग बरोबर चारशे अडुसष्ट. एक्स वर्ग बरोबर सहाने जर भाग दिला तर सॉरी वर्गांची बेरीज दिली आहे. हा संख्या काय आल्या? दोन एक्स आणि तीन एक्स यांच्या वर्गांची बेरीज चार एक्स वर्ग अधिक नऊ एक्स वर्ग बरोबर किती? चारशे अडुसष्ट. जर चल समान असतील तर त्यां त्यांच्या सहगुणकांची बेरीज होते नऊ चार तेरा, एक्स वर्ग बरोबर चारशे अडुसष्ट. एक्स वर्ग बरोबर चारशे अडुसष्ट भागिले तेरा, तेरा त्रिक एकोणचाळीस, किती राहिले? सॉरी अष्ट्याहत्तर, तेरसंग अष्ट्याहत्तर, म्हणजे एक्स वर्ग बरोबर किती आले? छत्तीस. एक्स बरोबर किती? सहा. एक्स बरोबर जर सहा असतील तर साई दुने बारा आणि साई त्रिक अठरा, म्हणजे त्या संख्या कोणत्या? बारा आणि अठरा. आता पहा, आपण हे जे एक्झाम्पल आहेत गुणोत्तर आणि प्रमाण, हे आपण इथून पुढं प्रत्येक एक्झाम्पलमध्ये जिथं शक्य आहे तिथे तिथे आपण ही मेथड वापरणार आहोत. आता एक मगाशी तुम्हाला सांगितलं जसं दोन संख्या आहेत सहा आणि दहा, या संख्यांचं गुणोत्तर किती आलं? तीनास पाच. या संख्यांची बेरीज किती आली? सोळा. फरक किती? चार. जर असं दिलं असेल दोन संख्या तीनास पाच प्रमाणात आहेत, त्यांची बेरीज सोळा आहे, तर त्या संख्या कोणत्या? तर काय करायचं? पाच आणि तीन आठ, आठची किंमत किती? सोळा, एकची किंमत दोन, एकची किंमत जर दोन असेल तर तीनची किंमत सहा आणि दहाची किंमत सॉरी पाचची किंमत दोन. जर दुसरा प्रश्न आला दोन संख्यांचं गुणोत्तर तीनास पाच आहे आणि त्यांतला फरक चार आहे, तर त्या संख्या कोणत्या? पाच वजा तीन दोन, दोनची किंमत किती दिली? चार, एकची किंमत दोन, एकची किंमत जर दोन मिळाली तर तीन दोने सहा आणि पाच दोने दहा. त्या संख्या सहा आणि दहा. अजून जर यामध्ये विचारलं, समजा पाच पाच जर ॲड केलं, चार चार ॲड केलं, सहा अधिक चार किती झाले दहा, दहा अधिक चार किती झाले चौदा, यांचं गुणोत्तर किती आलं पाचास सात. आधीचं गुणोत्तर तीनास पाच, आत्ताचं किती पाचास सात. दोन संख्यांचं गुणोत्तर तीनास पाच आहे. आता प्रश्न काय असेल पहा, दोन संख्यांचं गुणोत्तर तीनास पाच आहे, प्रत्येक संख्येत चार मिळवल्यानंतर त्यांचं गुणोत्तर पाचास सात होते, तर त्या संख्या कोणत्या? तर आधी हे प्रमाणात आहेत का बघायचं. प्रमाणात आहेत का म्हणजे काय, तर या दोन्हीतला फरक आणि या दोन्हीतला फरक समान आहे का पाहायचं. परत या दोन्हीतला फरक आणि या दोन्हीतला फरक समान आहे का ते पाहायचं. आता या दोन्हीतला फरक किती आला, पाच वजा तीन दोन, इथं सात वजा पाच दोन, इथं दोनच येतो, इथं पण दोनच येतो. कंपल्सरी असं नाही की यातला यातला फरक समान असला पाहिजे, हे आणि हे समान असलं पाहिजे, हे आणि हे समान असलं पाहिजे. आता इथं सगळंच दोन येतंय, म्हणजे दोनची किंमत किती झाली चार, बरोबर ना. प्रत्येक संख्येत चार आपण ॲड केला. एकची किंमत किती झाली दोन, एकची किंमत दोन तर तीनची किंमत किती सहा आणि पाचची किंमत किती दहा. हे आपण असं काढू शकतो. आता इथून पुढच्या जे काय टॉपिक येतील त्या त्यामध्ये आपण तुम्हाला त्या त्या प्र तेव्हा तेव्हा मी सांगत जाईल. जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की लाईक करा आणि जर काय यामध्ये अडचण असेल तर नक्की कमेंट करा. धन्यवाद.